Team Shiv Ganesh that's record with no penalty.
Dahihandi हा माझा आणि आमच्या बालगोपाळांचा खूप आवडता सण आहे आणि जेवढ्या जल्लोषात बाकीचे सण साजरे होतात त्याच्यापेक्षा अतिउत्साहाने हा सण आम्ही साजरा करतो. तर आमची दहीहंडीची प्रॅक्टिस ही मे ते जूनपासूनच चालू होते. म्हणजे आम्ही अक्षरशः सणाच्या तीन चार महिन्या अगोदरपासूनच प्रॅक्टिस चालू करतो. त्याच्यामुळे हे आमच्या मंडळातल्या बालगोपाल आणि जे खेळाडू आहेत त्यांच्यामध्ये एवढी उत्सुकता असते की त्यांना असं वाटतं की म्हणजे जेवढ्या लवकर प्रॅक्टिस चालू होईल, जेवढ्या लवकर आम्ही जास्त प्र प्रॅक्टिस करू तेवढ्या आम्ही प्रॉपर बनू आणि तेवढाच खेळही चांगला होईल.
चिखलामधून मॅटवर आलो आहे. खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे ती. मोरेगावचं नाव आज उज्ज्वल झालं आहे आणि आज आमची तिथे ओळख बनली आहे की मोरेगावचा गोविंदा पथक म्हणून एक मोठी ओळख झाली आहे आणि प्रथम पालघर जिल्ह्यामध्ये तालुकाचा राजा म्हणून आम्ही घोषित केलो गेलो ते प्रोच्या कारणास्तव. आतापर्यंत चिखलात खेळत होती, आज मॅटवर खेळतात. आज त्या गोविंदाला आज कुठेतरी गोविंदाचा खेळाडू म्हणून एक ओळख मिळाली आहे, कौतुकस्पद आहे.